राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार व विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विचारांची बांधिलकी जपणारा जिल्हा पुन्हा निर्माण करावयाचा आहे. यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातून त्यांच्या विचारांचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी व जिल्ह्याला गतवैभव मिळवून देण्यासाठी सर्वांगीण एकत्रित प्रयत्न होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केले. खासदार धैर्यशील सिंह मोहिते पाटील यांच्या माढा तालुक्यातील कोंडार भागात जनसंवाद व आभार दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार मोहिते पाटील बोलत होते. पुढे बोलताना खासदार मोहिते पाटील म्हणाले की, एकेकाळी सोलापूर जिल्हा विकासामध्ये महाराष्ट्रात आघाडीवर होता. मात्र गेल्या काही वर्षात जिल्ह्यात खंबीर नेतृत्व नसल्याने जनतेला वनवास भोगावा लागला आहे. त्यामुळे आगामी काळात पवार साहेबांच्या विचाराचा वारसा असलेल्यांना आमदार म्हणून संधी मिळाली पाहिजे. माढा मतदारसंघामध्येही जनतेच्या आशीर्वादाने सर्वजण मिळून एकत्रित प्रयत्नाने आपल्या पक्षाचा उमेदवार नक्की निवडून आणू, असे आश्वासन मोहिते पाटील यांनी उपस्थितांना दिले. खासदार मोहिते पाटील यांचे सर्व गावात जोरदार स्वागत करण्यात आले. गार अकोले, टाकळी, टे चांदज या गावातून त्यांची घोड्यावरून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. पेढे भरवण्यात आले. आपला माणूस खासदार अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी वडोली, आढेगाव, उजनी, नगोर्ली, शिराळटे आदी गावात दौरा संपन्न झाला. यावेळी भारत पाटील, शिवाजीराजे कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष औदुंबर देशमुख, बाळासाहेब ढेकणे, रामचंद्र टकले, अरुण लोकरे, गोविंद पवार, आढेगावचे उपसरपंच ज्ञानेश्वर उर्फ भाऊ वाघ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत पाटील, रावसाहेब ताठे देशमुख, सरपंच हरिभाऊ माने, सतीश काळे, दत्तात्रय माने, अरुण गाढे, आढेगावचे सरपंच कांतीलाल टेळे, तालुका अध्यक्ष प्रताप पिसाळ, भारत मानेसर, नगोर्ली सरपंच, उपसरपंच, आजी माजी पदाधिकारी, समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.